महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ जिल्ह्यात. नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्गवरती घेऊन आलो. विजयदुर्ग किल्ला आहे हा. किल्ले विजयदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले विजयदुर्गच्या मागच्या बाजूला तुम्ही बघताय विजयदुर्ग जेटी आहे आणि या जेटीवरती एक युद्धनौका लागलेली आहे. ही युद्धनौका कुठून आली आहे, का आली आहे, ही इथे किती दिवस थांबणार आहे, सर्व तुम्हाला मी दाखवण्यासाठी या ठिकाणी हा व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला आपण ती युद्धनौका पाहूया. या, मी तुम्हाला जेटीवर घेऊन जातोय. दुपारचे 3:30 वाजले, घरातून निघालोय. समोरच्या बाजूला आपण गेलो तर डायरेक्ट राजापूरला जातो त्या हातिवल्या मार्गे आणि इकडे राईटला आपण टर्न केला देवगडला जातो. विजयदुर्ग देवगड हा जो रोड आहे, सागरी महामार्ग आहे आपला. या सागरी महामार्गावरून आपण विजयदुर्गकडे चाललो आहे. हा सागरी महामार्ग आहे जो थेट इथून दांडे अणसुरे करत आंबेरी ब्रिजवरून डायरेक्ट आपण विजयदुर्गला पोहोचतो. आणि तुम्ही डाव्या बाजूला बघता ही जी भिंत आहे ही अणुऊर्जा प्रकल्पसाठी जी निवासी प्रकल्पासाठी जागा संपादित केली होती. आता झाले जवळजवळ 15-20 वर्ष होऊन गेली, प्रकल्पाचं काही नामोनिशाण नाही आहे, पण ही जागा मात्र ॲक्वायर केलेली आहे आणि ती आता अणुऊर्जा कंपनीच्या ताब्यात जागा आहे. हा संपूर्ण भिंत तुम्ही बघताय की अणुऊर्जा प्रकल्पासाठी संपादित केलेली जागा आहे आणि हा जवळून जाणारा सागरी महामार्ग आहे. आपण या मार्गावरून विजयदुर्गला जातोय. आपण आता रेवस रेड्डी या सागरी महामार्गावरून प्रवास करतोय. अणसुरे दांडेचा हा परिसर आहे. इथे मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यातली मच्छीमारी चालते. स्थानिक मच्छीमारांचा उदरनिर्वाह बऱ्यापैकी पावसाळ्यात या हा जो ब्रिज आहे या ब्रिजवरती मच्छीमारी चालते खालच्या बाजूला खाडीमध्ये. आता आपण दांडेकडे जाणार आहोत. दांडे ब्रिज आहे जो 2 वर्ष बंद होता दुरुस्तीसाठी आणि हा जो सुरुबन आहे, सुरुबनच्या समोरच्या बाजूला किल्ले विजयदुर्ग आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. इथून समोर एक 15 मिनिटाचं अंतर आहे बोटीने जायला, होडीने जायला. मात्र आपल्याला 40 किलोमीटर दूरवरून जावं लागणार आहे. माझ्यासोबत नेहमीप्रमाणे साई आहे. साई शूटिंग करतोय, वेगवेगळे शॉट घेतोय मला थांबून आणि तोच शूटिंग करतोय. संपूर्ण चित्रीकरण साई करतोय. साईचं हे चित्रीकरण तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. ओके, बरोबर. ही कात्रादेवी वाडी आहे. कात्रादेवी सागरी महामार्गावरून कात्रादेवी वाडी इथे आल्यानंतर समोर आपण गेलो इथे तर आपण राजापूरला जाऊ आणि ते आपल्याला राईटला टर्न करायचं आहे. विजयदुर्गला जायचं असेल तर आपल्याला देवगड, विजयदुर्ग किंवा मालवणला जायचं तर या रोडने आपण कंटिन्यू प्रवास सुरू करतोय. चला.
ही बाउंड्री आहे, सीमारेषा आहे. या बाजूला आमचा रत्नागिरी जिल्हा संपतो आणि हा जो ब्रिज आहे आंबेरीचा ब्रिज, हा ब्रिज क्रॉस केल्यानंतर पलीकडच्या बाजूला जो लागतो तो सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याची ही बॉर्डर आहे. हा आंबेरी ब्रिज आहे. हा चेकपोस्ट आहे सिंधुदुर्गमध्ये पण हा चेकपोस्ट या बाजूला, उजव्या डाव्या बाजूला वाघोटन आणि उजव्या बाजूला आंबेरी गाव. समोर आपण गेलो तर 6 किलोमीटरवरती पडेल कॅन्टीन लागते. माझी टोपी घेऊन गेली. पोचलोय आपण आता पडेल कॅन्टीनजवळ. पडेल कॅन्टीनकडे जाताना आपल्याला इकडे राईटला जायचं आणि लेफ्टला आपण गेलो तर इकडे हा जो रस्ता आहे तो विजयदुर्ग कोल्हापूर रोड आहे, हा राज्य महामार्ग. थेट तळेरेला आपण जाऊ शकतो. तळेरे किंवा कणकवली जायचं असेल तर या मार्गाने जाता येतं. आणि थेट आपण आता इथे पडेल कॅन्टीनकडे जातोय. पडेल कॅन्टीनवरून समोर आपण जाणार आहोत विजयदुर्गकडे. आणि ते सरळ गेलो तर सरळ विजयदुर्ग, आणि डाव्या बाजूला आपण गेलो ना तर इथे हे बघा, इथे डाव्या बाजूला काय बघ साई, इथे प्रथम वडापाव. साईला वडापाव खायचा आहे. साई वडापाव खायचा आहे, खायचा ना तुला? चल मग चल, गरम आहे का? 16 मिनिट पेज दाखव. चल वडापाव घे. वडापाव आहे नाही, वडापाव. साईने वडापाव खाल्ला आणि आता आम्ही निघालो. हे पडेल कॅन्टीन आहे. इथे आपण गेलो डाव्या बाजूला तर देवगडला जातो, कुणकेश्वर वगैरे जायचं असेल. आणि इथे टर्न म्हणून आपण सरळ विजयदुर्गला चाललो आहे. हे पडेल कॅन्टीन आहे बघा. पोचलो आपण. समोर बघ, समोर समोर किल्ले विजयदुर्ग आहे. थेट किल्ले विजयदुर्गवर आपण अगोदर जाऊया. पूर्ण कर कसं होतं. संध्याकाळचे 5:30 वाजता झालेत. आम्ही विजयदुर्गमध्ये पोचलो आहे. विजयदुर्गमध्ये पोचल्यानंतर पहिल्यांदा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले विजयदुर्गवर जाणार आहोत, दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर मी तुम्हाला विजयदुर्ग जेटीवरती घेऊन जाणार आहे. ती बोट तुम्हाला दाखवायची आहे. आधी आम्ही पोचतो आहे आता विजयदुर्ग किल्ल्यावरती. किल्ल्याचा थोडा भाग तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. पोहोचलो आहे आम्ही आता. आमच्यापासून 40 किलोमीटरवरती विजयदुर्ग किल्ला आहे. तसं नेहमी येणं जाणं होतं, पण आज युद्धनौका जेटीवरती आले, त्यानिमित्तानं व्हिडिओ करायचा होता म्हणून मी इकडे आलो होतो. तर पहिल्यांदा आपण किल्ल्यावरती पोचतोय, दर्शन घेऊया आणि मग आपण जेटीवर जाऊया. विजयदुर्ग किल्ल्यावरती आता आपण आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग किल्ला हा एक महत्त्वाचा किल्ला आहे. या किल्ल्याचा काही भाग या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. संध्याकाळचे 6 वाजलेत. मला आपल्याला जेटीवरती सुद्धा न्यायचं आहे. जेटीवरती जी युद्धनौका आली आहे ती युद्धनौका काय आहे, कशासाठी आले, त्याबद्दल माहिती जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या दरम्यान आम्ही किल्ल्यावरती आलो आहे. किल्ल्यावरती काही भाग आपण बघतोय.
दर्शन घेणार आहोत आणि आता लगेचच आम्ही जेटीकडे जाणार आहोत. तोपर्यंत तुम्ही किल्ल्याचा काही भाग बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. दारुगोळा कोठारात काळोख आहे खूप आणि गोळ्या आहेत तिकडे. हे बघ, आहेत आतमध्ये. कुठपर्यंत जाणार आहात तुम्ही? आतमध्ये आला जात? खूप आतमध्ये आहे का? दिसतो. अच्छा, वरती आहे. भुयारी मार्ग आहे. तिकडून आतमध्ये आलो की इथून बाहेर पडायला आहे. पायऱ्या केवढ्या मोठ्या. उफ, चौकाशी वाकून इथून आपण बाहेर पडतोय बघ ह्या बुरुजावरती. आणि ह्या बुरुजावरती हे लोकेशन बघ आई, संपूर्ण किल्ला इथून. बघ समोर तो आहे ना समोरचा, तो माडवणचा बीच समोर दिसतोय तो. हां, आणि इथे जो हा बघ त्या बाजूला इकडे दांडे बीच. हे विजयदुर्ग जेट्टी समोरच्या बाजूला. विजयदुर्ग किल्ल्यावरच्या एका बुरुजावरून आपण समोरच्या बाजूला बघतोय. समोरच्या बाजूला जेटी दिसते, विजयदुर्ग जेटी आहे. ही एकमेव कस्टम नोटिफाईड जेटी आहे. या जेटीवरती युद्धनौका लागलेली दिसते. ती युद्धनौका कशासाठी आलेली आहे, काय होणार आहे या युद्धनौकेचं, हे जाणून घेण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत. आमच्यासोबत राहा. आता आम्ही जेटीवरती पोचलो आहोत. जेटीवरती गेल्यानंतर आम्हाला ती युद्धनौका किती जवळून बघायला मिळते हे आम्हाला आता माहिती नाही आहे, पण आता तिथपर्यंत आम्ही पोचतो आहे. काही अधिकाऱ्यांशी सुद्धा मी येण्यापूर्वी बोललेलो आहे, त्यांच्याकडून परवानगीसुद्धा घेतलेली आहे की मला माहिती पाहिजे आहे.
या बोटी संदर्भात आणि त्यांनीसुद्धा ती आपल्याला परवानगी दिलेली आहे. आता आपण जेटीवरती पोहोचलेलो आहोत, गाडी पार्क करूया. विजयदुर्ग जेटीचा हा परिसर आपण पाहतोय. समोरच्या बाजूला बोट लागली आहे. ती बोट जवळ दाखवण्यासाठी मी तुम्हाला घेऊन जाणार, पण एक बोर्ड लागला तो आधी वाचूया.
सूचना दिल्या त्या आधी वाचून घ्या.
सूचना दिलेली आहे की या युद्धनौकेवर परवानगीशिवाय कोणी जायचं नाही आहे, कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि गेटवर तिथे पोलीस कर्मचारी असतील तिथे नोंद करायची आहे.
Ex INS Guldar.
आपलं आधार कार्ड, मोबाईल नंबर देऊन आपण नोंद करायची आणि मगच जेटीवरती पोहोचलो.
आणि इथे
आम्ही आधार कार्ड दाखवलं, नोंद केली आणि आम्ही आता जेटीवरती पोहोचलो. इथून वरती जाण्याचा मार्ग आहे बोटीवर जाण्याचा, पण कोणालाही बोटीवरती आतमध्ये जाता येणार नाही, परवानगी घ्यावी लागते. आपल्याला ही बोट आतूनही पाहता यावी यासाठी काही अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो आहोत, त्यांच्याकडून परवानगी घेतली आहे आणि काही भाग, काही व्हिज्युअल्स या बोटीच्या वरील सुद्धा मी दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करणार आहे. आमच्यासोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि या बोटीबद्दल अधिक माहितीसुद्धा आपल्याला मिळणार आहे, तीसुद्धा देण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सध्या ही जी युद्धनौका आहे ती विजयदुर्ग जेटीवरती आहे आणि जवळपास 1 ते 1.5 महिना अजून ती या जेटीवरती असणार आहे. त्यामुळे तुम्ही पर्यटनासाठी या भागात येत असाल, सिंधुदुर्गमध्ये येत असाल तर विजयदुर्गला नक्की भेट द्या. ही बोट जवळून पाहण्याचा अनुभव घ्या. आता जी तुम्हाला जेटीवरून बोट दिसते ती दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. अशा पद्धतीने ही तुम्हाला अगदी जवळून बोट पाहायला मिळते. तुम्ही जर मुंबई गोवा हायवेवरून येत असाल तर तळेरेवरून कोल्हापूर विजयदुर्ग राज्य महामार्ग आहे तो थेट विजयदुर्गमध्ये येतो. विजयदुर्गमध्ये आल्यावर तुम्हाला शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ले विजयदुर्ग किल्ला पाहता येईल. त्याचबरोबर जेटीवर ही महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या वतीने लावण्यात आलेली बोट सुद्धा आपल्याला पाहता येईल. ही युद्धनौका आहे, ही युद्धनौका आपल्याला जवळून पाहता येईल. त्यानंतर तुम्ही देवगडमध्ये जाऊ शकता. देवगडमध्ये पवनचक्की गार्डन आहे, जवळच कुणकेश्वर मंदिर आहे जे कोकणची दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे, ते तुम्हाला पाहता येईल. पर्यटनाच्या निमित्ताने तुम्ही जर सिंधुदुर्गमध्ये येत असाल तर नक्की एकदा विजयदुर्गला भेट द्या. अजून 1 ते 1.5 महिना ही बोट इथेच असणार आहे. त्यानंतर तिचं काय होणार आहे हे तुम्हाला मी सांगतोय. व्हिडिओ विजयदुर्ग जेटीवरती बोट पाहायला आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला आपलं ओळखपत्र दाखवून नोंदणी करायची आहे, मोबाईल नंबर नोंदवायचा आहे. त्यानंतर जेटीवर जाऊन जवळून ही बोट आपल्याला पाहता येईल. आतमध्ये जायचे असेल तर परवानगी घ्यावी लागते. आपल्याला ही बोट पाहता यावीसाठी यासाठी आम्ही अधिकाऱ्यांकडून परवानगी घेतली आहे आणि त्याचे व्हिज्युअल्स दाखवण्यासाठी मी आतमध्ये जातोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या बोटीबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी आपल्यासोबत अधिकारीसुद्धा जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती या बोटीबद्दल जाणून घेणार आहोत. आता बोटीचा हा संपूर्ण वरील भाग तुम्ही बघतायत. समोरच्या बाजूला जो दिसतोय तो किल्ले विजयदुर्ग आहे.
आणि या विजयदुर्ग किल्ल्याच्या बरोबर समोरच्या बाजूला जेटीवरती ही बोट, ही युद्धनौका INS गुलदार अजून 1.5 महिने जवळपास इथे असणार आहे. तुम्ही महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या माध्यमातून ही बोट विजयदुर्ग जेटीवरती आणली गेली आहे. आता या बोटीचं पुढे काय होणार आहे, ही बोट या ठिकाणी कशासाठी आणली आहे, ही सर्व माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये ती संपूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. ही बोट कशा पद्धतीने विजयदुर्ग जेटीवरती आणली गेली आहे ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलो आहे.
इथून आपण असं जर बघितलं, इथून राजापूर तालुका इथून क्लिअर दिसतो. समोरच्या बाजूला हा डोंगर आहे, हा गिरेश्वर मंदिराचा परिसर. इथे हा गिरेश्वर मंदिर आहे. समोरच्या बाजूला दांडेचा बीच आहे, या बाजूला माडबन बीच आहे. जवळच आहे विजयदुर्ग. तिथून तुम्ही बोटीने आलात तर लगेच येऊ शकता, पण रस्ता मार्गाने आला तर आपल्याला साधारण 1 तास लागतो.
होडी नाही याच्या.
मोठ्या बोट आले ना ते अडकायचं कुठेतरी एक भिंत आहे इथून जाय.
हे काय आहे?
डेक आहे याचा पूर्ण बोटीचा. सिमेंट नाही आहे, ते लोखंडच आहे. सी गुलदार. ये. सगळं काढतात हे पार्ट वगैरे काढणार. हा सगळं तुम्हाला मी दाखवलं आहे आता. आणि तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या सूर्य मावळतीला चाललंय. काय आहे हा? कशी वाटली तुला? कसं वाटलंय बोट बघून? कसं वाटलं? इथे बघ, इथे मला सांगा, एवढं लांब आला, कसं वाटलं बघून? हे काय आहे? हे डाव्या बाजूला काय आहे? समोरच्या बाजूला काय म्हणायचं? हेलिपॅड नक्की ना?
या युद्धनौकेवरील आतील भाग दाखवल्यानंतर मी आता पुन्हा एकदा जेटीवरती उतरतोय आणि ही जी बोट आहे, ही युद्धनौका आहे, ही विजयदुर्ग जेटीवरती कशा पद्धतीने आणली गेली तेही तुम्हाला मी दाखवतो. ही कशासाठी आणली गेली आहे, पुढे याचं काय होणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आमच्या सोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. ही निवृत्त युद्धनौका INS गुलदार विजयदुर्ग जेटीवरती का आणली गेली आहे याची माहिती MTDCचे प्रादेशिक पर्यटन अधिकारी दीपक माने साहेब यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
मी दीपक लक्ष्मी भूपाल माने, प्रादेशिक पर्यटन अधिकारी, कोकण विभाग, MTDC.
सध्या चर्चेत असलेला भारतीय युद्धनौका, निवृत्त युद्धनौका INS गुलदार या प्रकल्पाबद्दलची माहिती याबाबत मी थोडंसं आपणास सांगू इच्छितो. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पर्यटनदृष्ट्या विकास व्हावा हे माननीय तात्कालीन मंत्री महोदय नारायण राणे साहेबांचे जे स्वप्न होते, त्या स्वप्नाला प्रत्यक्षित उतरवण्याचं काम आमचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेब, या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री महोदय नितेशजी राणे साहेब आणि तत्कालीन शिक्षण मंत्री श्री दीपक केसरकर साहेब या सर्वांच्या विशेष प्रयत्नामुळे हा नौदलाच्या निवृत्त झालेल्या जहाजाचा पर्यटनदृष्ट्या कसा विकास करावा यासाठीचा हा प्रकल्प आपल्या सिंधुदुर्गमध्ये होणे यासाठी या सर्वांचे विशेष प्रयत्न आहे. हा प्रकल्प आपल्या सिंधुदुर्गमध्ये होत आहे आणि हा प्रकल्प जर पूर्ण झाला तर हा देशातील वेगळा असा हा जलपर्यटनाचा, साहसी क्रीडा प्रकाराचा आणि नौसेनेच्या निवृत्त जहाजाचा वापर करून पर्यटनदृष्ट्या विकास करण्याचा हा पहिला प्रकल्प असेल. हा प्रकल्प आमच्या प्रधान सचिव महोदय पर्यटन श्री अतुल पाटणे साहेब, माननीय व्यवस्थापकीय संचालक महोदय श्री सूर्यवंशी साहेब यांच्या विशेष मार्गदर्शनान्वये आम्ही या जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प पुढे नेण्याचं मी कामकाज करत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच हा प्रकल्प पूर्ण होईल अशी मला आशा आहे. या प्रकल्पाबद्दल बोलायचं झालं तर INS गुलदार ही नौका पर्यावरणदृष्ट्या स्वच्छ असावी आणि ती क्लीन करावी आणि त्यानंतर ती समुद्रामध्ये स्कर्ट करणे, स्कर्ट म्हणजे समुद्रामध्ये आहे त्या स्थितीमध्ये त्याच्या उंची, लांबी, रुंदी याचं माप, मोजमाप घेऊन, तांत्रिक अहवाल घेऊन समुद्राच्या ठिकाणी स्कर्ट करणे हा आणि त्याच्यामध्ये नैसर्गिकदृष्ट्या तसेच कृत्रिमदृष्ट्या कोरल्स असतील किंवा कोरल रीफ्स असतील या तयार करणे आणि त्या तयार झाल्यानंतर पर्यटकांना ती पाहण्यासाठी पाणबुडी असेल किंवा जलपर्यटनाचा अत्याधुनिक साधनं जे असतील त्याचा वापर करून आपण हे पर्यटकांना ते दाखवणे हा या प्रकल्पाचा मूळ गाभा आहे. जलप्रदूषणाला हानिकारक असलेल्या या जहाजामधील सर्व गोष्टी काढणे हा या प्रकल्पाचा तिसरा टप्पा आहे आणि या टप्पा पूर्ण करण्यासाठी आपण सदरची नौका सर्वात आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील विजयदुर्ग या MMB Maharashtra maritime बोर्डाच्या जेट्टीचा आपण जे वापर करीत आहोत आणि त्या जेट्टीच्या इथं आपण दिनांक 15 रोजी ही सदरची बोट व्यवस्थितरित्या कारवारमधून घेऊन येऊन व्यवस्थितरित्या मोरिंग म्हणजे पार्किंग केलेलं आहे. जलप्रदूषणाला कोणत्याही गोष्टी जलप्रदूषण ह्या होऊ नये यासाठी वातावरण पर्यावरणदृष्ट्या ही बोट सर्व स्वच्छ झाल्यानंतर ही बोट आपण आणि जसं प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर, तांत्रिक अहवाल प्राप्त झाल्यानंतर आपण सदरची बोट ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील वेंगुर्ला तालुक्यामधील निवती रॉक येथे आता नैसर्गिक जैवविविधता आहे, त्या ठिकाणी तांत्रिक सर्वे करून सदरची बोट आपण तिथे स्कर्ट करणार आहोत, म्हणजे आहे त्या स्थितीमध्ये स्थापित करणार आहोत. सदरची जे मार्केशन आहे बोटीचं ते महाराष्ट्र मेरिटाईम विभागाकडून आम्हाला प्राप्त आहे. हा कालावधी अंदाजे <coughs> सॉरी एक महिन्यापर्यंत असेल. त्या समुद्रामध्ये स्कर्ट झाल्यानंतर, पावसाळ्याचा सीझन गेल्यानंतर पुढचा सीझन जो येईल पर्यटनदृष्ट्या विकासाचा, जो म्हणजे पुढच्या वर्षी पावसाळ्यानंतर काही काही प्रमाणात, काही अंशी प्रमाणात कृत्रिम असेल किंवा नैसर्गिक असेल, अशा पद्धतीचे प्रवाळ निर्माण झाल्यानंतर ते पाणबुडीच्या साह्याने पर्यटकांना दाखवणे यासाठी पाणबुडी जिल्ह्याला मंत्री महोदय यांच्या साह्याने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पाणबुडी उपलब्ध होईल. पाणबुडी उपलब्ध झाल्यानंतर पाणबुडीच्या साह्याने सदर बोट ही समुद्राच्या खाली जाऊन स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून दाखवणे हा एक त्याचा मुख्य उद्देश असेल. आपल्या महाराष्ट्रातील स्कुबा डायव्हिंग सेंटर जे MTDC इस्दा म्हणून परिचित आहे, त्या इस्दामध्ये प्रशिक्षणासाठी येणाऱ्या पर्यटकांना असेल किंवा विद्यार्थ्यांना ती एक विशेष मेजवानी असेल की ती आपण त्यांना जे काही स्कुबा डायव्हिंगचे स्किल शिकवतोय त्यावेळी त्यांना तिथे नेऊन त्यांना त्या गोष्टीचा अभ्यास करता येणे, त्या शिकणे, परत संशोधकांना प्रवाळ जेवाळ याचा अभ्यास करायचा असेल तर तिथे घेऊन जाणे, अशा पद्धतीने त्या ठिकाणाचा पर्यटनदृष्ट्या पर्यटन स्थळ निर्मित करणे हा असा हा प्रकल्प. हा प्रकल्प यशस्वी झाल्यास यशस्वी होईलच. यशस्वी होण्यासाठी मंत्री महोदय, पर्यटन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय केसरकर साहेब, नारायण राणे साहेब आणि आमचे प्रधान सचिव पर्यटन आणि व्यवस्थापकीय संचालक महोदय यांचं विशेष या प्रकल्पाकडे लक्ष आहे. त्यामुळे हा निश्चितच होणार आणि जर का हा प्रकल्प निश्चित झाला, यशस्वी झाला तर हा भारतातील पहिला असा पर्यटनदृष्ट्या विकास होणारा नौदलाचा निवृत्त जहाजाचा पर्यटनदृष्ट्या वापर करणारा हा पहिला प्रकल्प असेल.
आणि यामुळे देशातील विदेशातील कुतूहलाने का होईना लोक हा प्रकल्प पाहायला येईल आणि सिंधुदुर्गाचा पर्यटन विकास होईल याची आशा वाटते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले विजयदुर्ग समोर असलेल्या विजयदुर्ग जेटीवर ही INS गुलदार ही युद्धनौका लागलेली आहे. महाराष्ट्र पर्यटन महामंडळाच्या माध्यमातून ही बोट पाहण्याची संधी आपल्याला उपलब्ध झाली आहे. लवकरात लवकर विजयदुर्ग किल्ल्याला एकदा भेट द्या, जेटीसमोर या आणि ही युद्धनौका देखील पहा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले विजयदुर्गचं दर्शन देखील घ्या. आपल्याला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि पाहत राहा लय भारी कोकण.